केली. कसं पाहता याकडे, नेमकं काय त्यांचं म्हणणं?
हे बघा, chhagan bhujbal सांगन तसं त्यांनी वाटून दिलेत काम. तू हे बोल, मी ते बोलतो, असं म्हणजे काय आपल्यात वाटणे असतात. घरी शेतात उद्या जायचं ना कामाला, एक जण म्हणतो जनावराकडे जाय, एक जण म्हणतो तू आऊत आण, एक जण म्हणतो फवारा आण, असं काम असतं. एक जण नुसत्या काडी लावायला राहाय, तसं हे त्यांनी नुसत्या काड्या लावायला ठेवलीत काही काही त्यांनी असे केले. त्याच्यामुळं आम्ही त्यांना दोषच देणार नाही. हे सगळा करिता मुकादम ते आमचा मुकादमावर देणार. हां, ते त्याचा म्हणजे धंदाच तसला आहे त्याचा, तो कार्यक्रम. त्यामुळे यांना दोषी धरून हे आपले भाऊ बांधव आहेत आपले गावखेड्यातले, आमचे काय संबंध आहेत आम्हाला आधी माहीत असते ना, आम्ही शिवभाऊ आहेत तिथं. त्याच्यामुळं आम्हाला एकमेकात रोज राहायचं. हे किती बोलले तरी धनगर बांधवांच्या आणि ओबीसी बांधवाच्या एकाही नेत्याला विरोधक मानलेलं आम्ही नाही. कितीही टीका करू द्या, आजपर्यंत ना आम्ही त्या पडळकर भाऊच्या किंवा ते शेंडगे भाऊच्या किंवा ते आपले तायवाडे भाऊ त्यांना कोणालाही उत्तर आत्तापर्यंत आम्ही दिलेलं नाही. कारण विरोधकच मानला नाही, करतो त्यो आणि तो गोरगरीब ओबीसीचा मराठ्यांचा 100% गाठोळ करत आम्हाला केशी भोगावं लागत्याल, तो मजात तिथं राहील, पण त्याला माहीत नाही पुढं काय होणार आहे.
Thank you, thank you.
धन्यवाद.